नाबार्ड, लघु शेतकरी कृषी संघ आणि खुले डिजीटल वाणिज्य संस्थान यांच्या वतीनं शेतकरी उत्पादक कंपनी निर्मिती कृषी उत्पन्नाचा प्रचार आणि प्रसार आणि विक्रीसाठी तरंग शेतकरी उत्पादन कंपन्यांचा मेळावा शनिवार रोजी आणि सोमवारी आयोजित करण्यात आला होता. तीन दिवसीय मेळाव्यात शेतकरी उत्पादक कंपन्यांनी उत्पादन केलेल्या बेचाळीस लाख पन्नास हजार रुपयाच्या मालाची विक्री झाली आहे. उद्घाटनाप्रसंगी नाबार्डचे महाप्रबंधक प्रदीप पारतय, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रकाश देशमुख, maharashtra ग्रामीण बँकेचे व्यवस्थापक डी एम कावेरी, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक मंगेश केदार, बँक ऑफ maharashtra चे उपमहाव्यवस्थापक विवेक आदी या मेळाव्यात सहभागी होते. शेतकरी बांधवांना तीनही दिवस बॅकर्स मार्च योजना, पशुसंवर्धन योजना, ॲग्रो स्टार्टअप आणि सायन्स फॉर सोसायटी कंपनी कायदा या विषयावर मोलाचं मार्गदर्शन करण्यात आले. मेळाव्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, सातारा, पुणे, नगर, लातूर, वाशिम, कोल्हापूर, नाशिक जिल्ह्यातील एकूण चाळीस शेतकरी उत्पादक कंपन्यांचे उत्पादन विक्री स्टॉल लावण्यात आले होते. हळद, मिरची पावडर, ज्वारी, बाजरी, खपली गहू, डाळ, तांदूळ, मध, तेल, चंदन उत्पादने, अगरबत्ती, खत असे अनेक विविध सेंद्रिय आणि उत्पादने मोठ्या प्रमाणात विक्री झाले. त्यातून शेतकरी उत्पादक कंपन्यांना बेचाळीस लाख पन्नास हजार रुपये मिळाले, असे आयोजकांनी सांगितले. मेळाव्यात कृषी विभाग, बँक, पशुसंवर्धन विभाग, शेतकरी उत्पादक कंपन्या यांचे प्रतिनिधी यांनी हजेरी लावली. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.